नमस्कार, मी सरपंच विकास डावरे. मिरज विधानसभा लढण्यासाठी मी इच्छुक आहे. MSEB अथवा महावितरण वीज महामंडळ मिरज तालुक्यातीलच म्हणा किंवा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्यावर एक प्रकारे अन्यायच करत आहे. DP बंद करणे, DPमध्ये काही अडचण आली तर शेतकऱ्यांना अडवून तुम्ही अगोदर लाईट बिल भरा, मगच आम्ही DPची दुरुस्ती करतो, कनेक्शन जोडतो असे सांगतात. यामुळे होते काय, हाताशी आलेल्या शेतकऱ्यांचं पीक हे वाया जाते. शेतकऱ्यांचा ग्रुप त्यातल्या एकाच जरी शेतकऱ्याची थकबाकी असेल तर MSEB किंवा प्रशासन आडवं लावतं आणि DP किंवा कनेक्शन जोडत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात हाल होते. मिरजकरांनी जर मला संधी दिली तर MSEB संदर्भात असणाऱ्या अडचणींच्यावर मी विधानसभेत आवाज उठवीन आणि निश्चित मिरजकरांना पर्यायानं महाराष्ट्र राज्याला ह्या प्रश्नातून कसं बाहेर पडता येईल यावर मी निश्चित मार्ग काढेन. धन्यवाद.